लागत मला जायची आता वारी आली माही जवळ. ज्याच्या नशिबात आहे ही वारी त्यालाच भेटत, त्याची कोणाला नाही भेटत.
चला नाही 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 बरोबर.
चार माणसांना म्हणलं आमच्या सोबत चला, हा हा म्हणले आणि निघायच्या टायमाला रईत झाली.
हम्म.
मी तुला पाठवतो. मी कपडे धुवून आणली, माई पिशवी भरून मला या वाटायला लावली. एवढी शक्ती आहे.
रामकृष्ण हरी सर्वांना. तर आमच्या इथून पालखी चाललेली आहे, तर पालखीचं आम्ही दर्शन घ्यायला आलो होतो. तर माझं नाव आहे Sonali Shinde, comedy and blog मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कुठून आलात आजी तुम्ही?
आम्ही निघोजवरून आलो, पारनेर तालुक्यावरून.
निघूस पारनेर.
हा, आम्ही एकूण हा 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 जोडीने जोडीने.
किती वर्ष झाले येत आहे? एकोणीस का? एकोणीस वर्ष झालं. दोघं जोडीने. काय अनुभव तुम्हाला म्हणजे एवढे दिवस?
अनुभव म्हणजे त्याच्या वाट्याला निघालो असं वाटत का पळत जावा आणि कवळी मारावा.
बापरे.
एवढा आनंद जेवढा आपल्याला इथं भेटतो ना तेवढा घरी नाही भेटत.
नाही ना, ओढ लागतेच.
नाही, ओढ लागते. माई दोन दिवस झालं यायच्या अगोदर दोन दिवस पिशी भरीत होती.
बापरे,
हे मला म्हणायचे तुला काय महिनाभर जायचे का आता एवढ्या लवकर पिशी भरायची, एक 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 काही ना काही आपलं भरायचं जायचं म्हणजे ओढ आधीच महिनाभर ओढ लागत.
म्हणजे तुमचं एवढं प्रेम आहे भगवंतावर, अक्षरशः तुमच्या डोळ्यातून पाणी आलेलं आहे.
लय
म्हणजे एकोणीस वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला.
हा
एकोणीस वर्षाचा म्हणजे तुम्हाला भगवंतानी खूप दिलं याचा अर्थ, लय दिलंय.
लय दिलंय, एवढं दिलंय ना, हे दिलंय ना हेच लय महत्वाचं आहे.
सुखी तुम्ही याचा अर्थ. हा हा बरोबर आहे. शरीर तुमचं नीट ठेवलंय.
हा, त्यांनी साथ दिली म्हणून आज त्याच्या गाठीला चालली भेटीला. काय का ना तिथून चालायचं, त्याच्या पोत जायचं. आपलं हे जर चांगलं नसलं तर त्याच्या पोत जाऊ का कोणी नाही जाणार.
नाही नाही,
मग हे चांगलं आहे म्हणून त्याच्या पोत जात.
बरोबर आहे. आणि मेन महत्वाचं म्हणजे तुम्ही जोडीने एकोणीस वर्ष भगवंताच्या दारात जाता
हा, काहीच नाही. आम्ही दुखण्याची माणसं. असा वाटा बाई बसून आणला ना, आची पायवारीला निघाले. हे मला म्हणले येऊ नको, तो पाय दुखतोय. म्हणले मेले तर गेले पण मला यायचं. खाडा नाही केला, खंडून नाही दिला. आम्ही केली पायवारी, गाडीला पाय नाही लावला. आणि अजूनही आम्ही गाडीला पाय नाही लावतो.
पायी पायी.
पाय पाय
किती दिवस लागतात साधारणतः?
पंधरा दिवस.
होय.
हा, दिंडी आहे आमची, दिंडीत आहे. पण आम्ही काय होतं, दिंडी पळत चलत ती काय बारीला काय बारीला बसून मग पटपट चालता नाही येत, मग आपल्या दिंडीच्या मोर चालायचं.
असं आहे आमचं, दुसरं काही नाही बाई.
हा हा हा.
हा
किती वर्ष झालं तुम्ही, म्हणजे तुमचं वय किती आहे?
आता बाई वय नाही मला सांगता येतं सोन्या, आजोबाला येईन सांगता.
नाही माहिती. आजोबांचं सत्तर वय आहे.
हा माझं नाही सांगता येत.
होय,
मी आम्हीच दोन्ही माणसं अंगठा बाजूर आहे, अजिबात नाही.
म्हणजे शिक्षणच झालं नाही का? होय,
आमचं शिक्षणच झालं नाही, आम्ही अंगठा बाजूर आहे.
बरोबर आहे.
आपल्याला वाचता येत नाही, आपल्याला काय नाही, पण आपल्या खाना खुना जाग रस्ता सगळं ध्यानात धरायचं, दुसरं काही नाही.
काही नाही. आज एवढा तुम्ही पंधरा दिवस प्रवास करता, आजारी पडता का हो?
अहो एखाद्या बारीला पडतोय बी, एखाद्या बारीला नाही बी. घरी गेलो आजारी पडतो, वाटणी नाही अजून आजारी पडतो, पण घरी गेल्यावर पडतो आजारी.
अजिबात. आता एवढी वारकरी लोक आहे, अशी भांडणं वगैरे काय होतात का?
अजिबात नाही. माऊलीच मानणार, पायो पाय जरी पडला ना तरी माऊलीच मानणार.
माऊलीच तरी माऊली. म्हणजे किती त्या विठ्ठलाची भक्ती सगळ्यांवर. आणि तो एवढे आजपर्यंत कधी ऐकले का ह्या वारकरी लोकांची भांडणं झालेत?
हा अजिबात नाही.
कधीच नाही.
घरात चार माणसांची भांडणं होत्यात, पण इथं लाखोनी पब्लिक आहे, पण माऊली म्हणूनच चालत आहे.
मला अंगावर काटा आला. म्हणजे एवढ्या त्या विठ्ठलामध्ये शक्ती आहे, लय शक्ती, लय शक्ती
हा लई शक्ती आहे, एवढी शक्ती आहे ना, पण ती आपल्याला दिसून येत नाही आणि आपण करीत नाही.
दिसून येत नाही. भगवंत आहे,
हाय
फक्त ज्याचा विश्वास आहे, ज्याच्या अंतकरणात आहे त्यालाच तो दिसतो.
आपल्या इथं पाहिजे. हा कारण त्याला सुद्धा नशीबच लागत या वारीला यायला.
बरोबर आहे.
काय लय अडी अडचणी येत्या.
पुण्याचं म्हणजे हे पुण्याच आहे, मागच्या
हा ज्याचं नशिबात पुण्य आहे त्यालाच भेटत, कोणाला नाही भेटत नाही.
कोणाला पण नाही भेटत. बरोबर आहे.
मी पहिल्याच वर्षी माझ्या मोठ्या पोरीचं लग्न झालं, मी आणलं वायलं निघालो, मोठ्या पोरीचं लग्न झालं.
हम्म.
आता कायच म्हणलं मला पायवारी मी नशिबी पिशी मला आणले कपडे धुवून आण, मी तुला पाठवतो. मी कपडे धुवून आणली, माई पिशी भरून मला या वाटायला लागू. बाई, एवढी शक्ती आहे.
विठ्ठल म्हणजे विठ्ठलाची तेवढी शक्ती आहे.
हा
म्हणजे म्हणतात ना विठुराया आपल्या पाठीशी आहे.
आहे आहे पाठीशी.
आणि आजी तुम्ही म्हणजे विश्वास पण तेवढा ठेवलाय. जर तुम्ही विश्वास नसताना ठेवला तर तुम्हाला आज हा भगवंत कळाला नसता.
हा
ज्याचा विश्वास नाही ना त्याला भगवंत कधी दिसत नाही, चमत्कार पण दाखवत.
आम्हाला चमत्कार झालं, अनुभव आलं म्हणून ओढ लागती आम्हाला. म्हणतात आता तुमचं वय झाले कशाला जाता, पण आमची पोरं म्हणतात जोवर तुम्हाला जायचे तवर जा, आडवती नाही. आमची पोरं सुद्धा आम्हाला म्हणते नाही जाऊ नका म्हणून.
बरोबर. किती मुलं आहेत तुम्हाला?
मला तीन मुली आहेत, दोन मुलं आहेत.
अरे बापरे, पाच आहेत तुम्हाला.
हा, आणि त्यांचं सगळ्यांचं चांगलं आहे.
सगळ्यांचं भारी.
हा
आज एवढा विठुराया म्हणजे एवढं पाठीशी म्हणल्यानंतर, आणि तुम्ही एकोणीस वर्ष झालं तुम्ही पायवारी करताय, त्यामुळं ते तुमच्या पाठीशी असणार, ते तुम्हाला टेन्शन तर देणारच नाही अजिबात.
हा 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 अजिबात नाही, टेन्शन नाही कायच.
कारण की उठता बसता तुमच्या तोंडात पांडुरंग.
म्हणजे पो एका मुलाला एक मुलगी आहे, एक मुलगा आहे, त्या पोराला एक मुलगी एक मुलगा आहे, पोरींला बी एक एक मुलगा आणि एक एक मुलगी.
सगळ्यांना व्यवस्थित.
हा, एका पोरीला एकच मुला मुलावर ऑपरेशन केलंय तिने, मुलगी नाही होऊन दिली, एकाच मुलावर ऑपरेशन केलंय.
होय,
सगळ्यांचं चांगलं आहे, सगळ्यांच्या घरी पांडुरंगाने भरपूर दिलंय, टेन्शन नाही कंत अजिबात आम्हाला टेन्शन नाही.
भरपूर दिलंय. बरोबर.
निघलो का निघलो आम्ही.
जर त्यांना टेन्शन म्हणजे ते जर तुमची मुलं टेन्शन मध्ये राहिली तर तुम्हाला टेन्शन येणार. शेवटी आईचं काळीज आहे ना.
हा मग ना
पण नाही ना, तुमची ह्या भक्तीमुळे तुमचं म्हणजे देवाने ओटी भरली, सुखाने ओटी भरली,
हा, आनंदात येतोय, आनंदात जातोय.
आनंद. त्यामुळे तो पण तुमचं आयुष्यभर आनंदच करतोय. आज एकोणीस वर्ष झालं हा विठुराया तुमचा म्हणजे आनंदच तुमच्या पदरात टाकलेला आहे.
हा, आनंद आनंद.
आणि खरंच जोपर्यंत तुम्हाला तुमचं जोपर्यंत आयुष्य तोपर्यंत खरंच या.